हाय दोस्तांनो, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे की आमच्या पनूनं काय केलं. तर पहिल्यांदा काय करायला लागली? आम- ऐ, ऐ, ऐ. चल, हा. काय लागलं? ही लागलं, ही लागलं, ही लागलं, ही लागलं. ही, ही. चल. आयो, आयो, ए, ए. उठ, आपल्याला हे नीट करायची. उठ. काय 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 मारली? हा? आता आ, तू घेऊ नको ती मोबाईल. हा हो, एकदा सांगतो. घे, मला लय राग येते. अरे घेऊ नको म्हणले ना. हा आमच्या ए! घेऊ नको दे, घेऊ नको. बाबा तुझ्या बाबा बाबा. अरे घेऊ नको, थांब थांब, घेऊ नको म्हणलं ते. अ चल ओके, तर आपण जाऊ जू जू. हाय दोस्तांनो, आता तुम्हाला मी सांगतो, मी पिशवीत आता अर्ध आ- आ- अर्ध नीट करायचं राहिले आणि आता आम्हाला नीट करायचं बरं का. एवढं नीट करून झालं ते तेव्हा ती थांबली. ओके, आता मी का- आता मी काढलं बरं का. आणि तुम्हाला सांगतो मी, इसकट फसकट या पोरीने केलं का. तिकडे पोरगी दिसते <laughs> कुठं आले काय माहित. पप्पा नुसतं पप्पा पप्पा म्हणत राहते हो. आई थांबा रस्ताना काय आता आम्ही आता बेडवर चढलो बरं का बाई. पण थांब थांब थांब, काच करू नको तू. जा तिथं. मी बेडशीट मी बेडशीट नीट करणार बरं का तुम्हाला सांगतो. बघा बघा, पोरीनं सगळं राडाच राडा केला. आता मी तुम्हाला दाखवतो कसं आहे. दोन दिवसात ना आम्ही बेडशीट नीट करतोय. ही ही कुत्री आम्हाला ही कुत्री आम्हाला काहीच नीट करू देत नाही. सगळे स्केट फसकट आहे. अरे! थांब ए!
हा? उठ. तो तो कसा करते बरं का तुम्हाला सांगते. बघा किती हसते. अरे, उठ. गार वाजत आल्या. आपण तर बी अजून बी आपण नीट केलं नाही. धर इथं. हो का, असं धर इथं. इथं. धर. आता या इकडं. थांब, थांब. आलो आता. हो का? हाय तर तिकडे बघ पुढं. तिकडं. मुला कशी बघते. टाक. I, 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 I. I, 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 I.